नेक्स्ट आम्ही पळूया ती कलम सिलेक्शन कशी करपाची सिलेक्शन ऑफ द ग्राफ्ट वेरी इम्पॉर्टंट आमचे शेतकरी मेळटात ती मागीर कलमा खंयच्या हाडटात उसरा हाडटात तसे ना करता एक प्लॅनिंग व्यवस्थित करपाक जाय आणि हे प्लॅनिंग करताना स ते नऊ महिन्याची कलमा आसपाक जाय त्याची साधारण उंची जी असा हाईट जी असा ती दीड फूट आसपाक जाय अठरा सेंटीमीटर आणि आठ ते दहा पानं तेका आसपाक जाई जॉयंट जो ताजो जो जो जोड जो सारको वेवस्थीत व्यवस्थित जाय आणि ही कलमां जर लावपाक गेले ज्याच व्यवस्थित ती फुडे फळां फळं नाजाल्यार ना कलमां कसलीं हाडून लायलीं उंच हाडून लायली मोटवी हाडून लायली जावचीं ना सो ही केअर घेऊन जाय दुसरी गजल म्हणजे आमचे शेतकार जे सदांच किती करीनात ते म्हणजे जमिनीपासून एक मीटर अंतराचे तेका कसलीच आडवी फांदी येऊ जायना जावं ती रोप्याची म्हणजे जोडाच्या सकल जावं ती कलमाची हे जर काळजी घेतली जे सकल भोवपाक मेळटा आमक रोठो असा जे पळोवक मेळटा सारे घालपूक मेळटा हे सदांच लक्षात दवरप जाय हे सकल ग्राफ जे दाखयला त्या पद्धतीन त्याला का काळजी घेऊन जाय एक मीटर अंतरा मेरेन त्याला कसलीच फांदी येऊ दिवस जायना सेकेंड थिंग आम्ही अंतर खुपशा कडे पळयता आता ना नायक सरांनी लागी तसेली आणि ती प्रोनिंग करूक ना त्याच्यापेक्षा सात बाय अंतराचे जर कलमं लायली अंतर दोरप दोन हे मधी हे बहुमहत्वचे ना ती सगळी एकमेका वांगडा वयतली उंच वयतली आणि ती लागपाक कमी जातली सात बाय मीटर म्हणजे चौदा हातीचे अंतर तरी किमान जाय सारे दिवप चड गरजेचे कलम लायल्या उपरांत म्हाका दिसता की लायल्या उपरांत एक म्हयन्यान तेका परत जर आम्ही एक गांडूळ खत किंवा यु, युरियाचो एखादो डोस जर दिवपाक शकले आणि परत आणि एक म्हयन्यान दिवपाक शकले आणि पहिल्याच वर्सा जर हे कलम इतले उंच करून काढले जाल्यार ते कलम बरे जातले आणि ते उदकाची जी पुरवण असा ती दिवपाची व्हडलीशी गरज पडची ना पहिल्याच आम्ही जुनान लायले सो जुलैन एक फाटी आणि ऑगस्टां दोन फाटी जर सारे दिवपाक मेळले जे चढ बरे आणि जसे इंटेन्सिव्ह केअर म्हणतात तसे ती जर केली जर बरी जातली आणि पहिल्या वर्षा ते आफ्टर एक वर्ष झाल्या उपरात ते साधारण दीडशे ग्राम युरिया पाचशे ग्राम रॉक फॉस्फेट आणि शंभर ग्रॅम ऑफ पोटॅश स्ट्रेट फर्टिलायझर सदांच बरी असता वापरप बरी गरजेची असा ज्या आता कॉम्प्लेक्स फर्टिलायझर जी, जी ती खूप तीस रुपया आणि चाळीस रुपया बरोबर असा डीएपी बी सदांच काजू काजू गार्डन जे असा काजूची लागवड सदांच निवळ दाई आणि त्यातून कसलीच नडणी जायना खूपशे लोक मारतात साईड मारतात नो नोस केमिकलाचं बरो व्हाट इफेक्ट असा असे ते आम्ही जाय कित्याक ताका लागून कितलेशेच त्याचे उपयुक्त जिवाणू जे ते उरना लागून मेकॅनिकल विडींग वीड कटर वापरून किंवा हातीन काढून आणि गा, घाणयारी असा जर जाल्यार ती उपटून काढून ते वीड कंट्रोल करपाक क्रॉपिंग इंटर क्रॉपिंग इंटर केल्यार चड बरें त्याच्या मदीं आम्ही अनसा लाव शकता पहिल्या वर्षा फॉडर ग्रास गोरवांचे गवत लावपाक शकता त्याच्या उपरांत एलिफंट फूट मागीर हळदीची लागवड करपाक जाता अशी जायती इंटरक्रॉप मदीं घेतली जाल्यार ताका एक एडिशनल इनकम मेळूंक शकता हळदीचें पीक जर जा लायलें जाल्यार ताका लागून रानटी जनावरां जर लागीं येयनात अशें शेतकार खुबशे आपले अनुभव सांगतात तेन्ना ते ट्राय करून पळोवपाक हरकत ना यस सॉइल एंड वॉटर कॉन्जर्वेशन मेजर्स आमची काजूची लागवड जी आता ती सदा डोंगरा डोंगरा आता आणि देवते आता आणि देवते जर काजूची लागवड असा जाल्यार तेका अशा पद्धतीने टेरेसिंग करपाक जाय किंवा त्याका वयल्या साठीने एक चर मारपाक जाय अर्धचंद्राकृती हाफ सर्क्युलर तेका चर जर मारलो तर साधारण चर दीड मीटर लांब मीटर खोल आणि मीटर रून असं जर चर मारलो आणि ती माती जर त्याच्या मुळाकडे घेतली आणि एक सपंट कसे तयार केले गावटी भाषेन म्हटलं सपंट तसे टेरासिंग म्हणतात ते जर केले जर ते म्हणजे ते उदकन येतले त्यातून उदक आणि दुसरं म्हणजे सगळं पानं बी असं सगळे ऑर्गेनिक मॅटर असा ते त्या चरान साठवून उरतले आणि ते त्या मागीर मिळू शकता ह्या अशा पद्धतीने चर मारलेले असा पळयात हे टेरसिंग केलेले असा अशी सपणा कशी आणि त्या वेल्या एक बांध कस घातला सो so देट वयल्यान उदक बेगीन येऊपचे नी किंवा सॉयल कन्झर्वेशन मेजर्स घेतलेले असा येस yes. चडशे लोक आम्ही गोयंत तरी काजू कोण उदक दिवप कमी असा सामके कमी असा पण काजू उदक जर दिले जाल्यार काजूच्या जवळ जवळजवळ पन्नास टक्के इतले वाड वाढ शकता आणि हे उदक दिताना सदांच ड्रीप इरिगेशन जाय ड्रीप इरिगेशन जर दिले ड्रीप इरिगेशन उदक जर दिले जाल्यार चड बरें समजा उदक जर पावना किंवा उदकच ना डोंगराक जाल्यार थंय एक महाराष्ट्रात जसे आमच्याकडे जो जलकुंड म्हणतात हो प्रकार जर आम्ही केला जसं एक चार मिटर लांब आणि दोन मीटर रुंद आणि एक मिटर वर खोल आणि त्याला प्लास्टिक जर घातली वाटी कशी अशी तयार केली आणि जर जा जागोजागी असे जर तयार केले जे लाईफ सेविंग इरिगेशन जे असा जे हातीन घालपाक मेळटा असे उदक पावसाचें उदक साठवून तें ते मेळटा आणि हे उदक इवोपरेट जावचें न्ही हाज्या खातीर जर त्याचे कोडवेल तेल मेळटा त्या ते कोडवेल तेलाचे चार थेंब जर घातले तेका एक लेअर कसं जाता तेजो लॉसीस आहा ते, ते कमी जाता आणि ज्या लोकांक ज्या शेतकाऱ्यांक शक्य असा जे उदक ड्रीप इरिगेशन दिवपाक तांच्यांनी वीस लिटर उदक एका असे जाय आणि एक लक्षात दवरपूक जाय की उदक दितना पावस सोपल्या पण रोखडेच उदक दिवस जायना नाजा बेश्ट पानं येतली आणि फुलं येऊची ना सगळी फुलं येऊन झाली त्या झाडांची आणि त्याच्या उपरात मागे ते उदक जाय सो दॅट त्या जो नट स्टँड जो असा त्याचा जो नट्स जे असा फ्रुटींग जे असा ते कंप्लीट सारखे येतले नाजाल्यार बेश्टी पानां येतली सो हे ये एक लक्षात जाय आणि एक गोष्ट ड्रीप इरिगेशन दिताना तातून फर्टिगेशन दिवपाक मेळटा म्हणजे सगळे सारे जे आसा ह्या तेका जर फर्टिलायजर वेंचुरी असेम्बली जर बसयली जाल्यार तेका दिवपाक मेळटा ड्रिपर्स जायते मेळटा चार लिटरचे पर आवर असे ड्रिपर्स मेळटा पण ड्रीप इरिगेशन करप आयच्या ह्या क्लायमेटीक चेंज युगान आमकां सामकी गरज असा काजूक उदक दिवपाची सारेचे डोसीस कितले दिवपाचे हे हांवें बरं कोणाक जर बरोवपाक रिफर जाय जाल्यार रिफर करपाक जाता आम्ही गोयात कलमा जे लायतात एक ऑब्जर्व केले की मयक्रोन्युट्रीन डेफिशियन्सी मॉलिडेनियम डेफिशियन्सी आसा किंवां बोरोन डेफिशियन्सी ही मदीं चढ असा हेजी कारणां दोन आसात एक आमच्या आमच्याकडे हाय रेनफॉल एरिया आमचो हो चढ पावस खूप हांगा ताका लागून सगळे जे फर्टिलायझर्स जे असतात ते लीच आऊट वतात ताका लागून हे झिंक जावं हेर कॅल्शियमची डेफिशियन्सी असा जाल्यार ती आमकां भारतात घालची पडटली